ए गोल्डी, काय काय मजा वाटतेय बघा. आज गोल्डन आलाय आमच्या इकडे डॅम वरती. आमच्या कळसुली गावचा डॅम आहे इकडे आणि गोल्डन आलाय. गोल्डन फर्स्ट टाइम आला इकडे ना.
पण टाकून कोणी दिला तो असा?
हा, माझ्यावर पाणी उडवलंस.
ए, ए, ये इकडे. मागे मागे, ए मागे. तुला पोहायला तर मला माहिती आहे.
पुढे नको हा गोल्डन.
पहिला मा- माझ्या ना मजा ना खूप मजा ना.
मजा आली, मजा आली त्याला.
चल आता इधर हे करूया जरा. काय जरा साबण लावून मग घालूया आतमध्ये. ये.
गोल्डीची आंघोळ चालू झाली. इकडे सगळेजण पोहायला आलेत.
जरा तिथे जाऊन आंघोळ घालतो.
हे पाणी उडवलं आणि ते इकडे ह्याच्यावरती.
वरती वरती वरती
गोल्डू, ए गोल्डू, खुश ना?
वरती वरती. थांब थांब
हा, बस तिथे.
थांब थांब.
ए, पुढे नको जाऊस. तुम्हाला वाटतं पाण्यात ब- हेच करत बसशील, मग इथेच राहशील, म्हणशील बरं आहे. घरापासून जवळ असतं तर आला असतास ना सारखा. ते नको, ते नको, तिकडे जाऊ.
थांब.
इकडे इकडे राहा तू, इकडे राहा गोल्डी, इकडे राहा.
खाडीतल्या पाण्यातलो समुद्रातलो नाही. समुद्रातलो नाही ह्यो. तळ्या बिळ्यातलो दिसता.
हा बघ, चालला बघ. ए, पुढे नको जास्त गोल्डन, तिकडे नाही.
इकडे. तो तोंड तोंड सुकलं तुझं, तोंड सुकलं.
तुझ्या डोळ्यावरचा हे काढ. जास्त असं नको करू त्याला, तसंच राहू दे. हा हा, निघाला.
कानात पाणी गेलं ना. हळूहळू.
बसून <laughs> तो आता थांब जरा, आता मी बसतोय.
ये इकडे ये.
हा, तुला जास्त नको त्याला हे करू हे.
इकडे ये इकडे. अरे एवढं करतो.
हा, ते परत त्याचा गोल्डन.
आहे मी, आहे मी, हा.
हा, पुरे त्याला त्याच्या ह्याने हे करू दे.
काय झालं?
हा, हे काय अगदी.
काय गोल्डन, काय गोल्डन, गोल्डन, गोल्डन.
हे बघ, हे बघ.
तो म्हणतो, मी इथे बसून राहतो, तू पाया करत बस.
थांब, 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 हे बघ, बघ आता बघ पाणी ए.
<laughs> पाणी पितोय, तोंड उघडत राहा.
इकडून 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 थांबा जरा.
काय चालली तू? तिथे थांब, तिकडे नाही जायचंय.
ए मागे मागे गोल्डन मागे इकडे इकडे ये इकडे.
गोल्डन इकडे ये.
पकडलाय मी तुला, ये तू ये. पकडलंय मी तुला, कसं सोडे ना, कसं सोडे मी तुला, पकडलंय मी तुला, पकडलंय.
तो म्हणतोय काय मला काय ते सोड, मी असं जरा हे करतो. गोजडी गोजडी गोजडी
पाय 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 पाय. चला चला या.
झालं.
आता दमणार आहे.
गोल्डन लय खुश झाला इकडे तळ्यावरती आलाय म्हणून. स्वतः स्वतःहूनच स्विमिंग करतोय.
ये.
हा बस तिथपर्यंतच.
थांब, चावतो कशाला?
तो सांगतोय तुला, तू एवढंच फक्त, पुढे नाही जात मी. ये आता ये.
बघ.
हा बघा <laughs> काय वाकून बघते. तर मस्त आम्ही इकडे फिरून आलो. इकडचा हा डॅम आहे. अजून काय काय कामं बरीच चालू आहेत, पण आता रस्ता केला इकडे. आधी रस्ता नव्हता, खाली गाडी लावावी लागायची. आता रस्ता केला तर बरं झालंय. हा इकडे मस्त असा रस्ता झालाय आता. आणि मला वाटतं गोल्डन साठीच रस्ता केलाय ना रे. तू येणारच असं त्यांना कळलं म्हणून त्यांनी रस्ता केलाय.
पहिला नव्हता इथून त्यांना
हे बघा हा इकडून डॅम होता. पहिल्यांदा इकडूनच चा- चढत जावं लागायचं, म्हणजे चालतच जायचो आम्ही. आता असं नाही, आता इकडे नाही, आता इकडून मस्त रस्ता झालाय. आणि सगळे पाईप वगैरे ते लाईन पाण्याची काहीतरी हे चालू आहे ना, काम चालू आहे त्यांचं तर बरंच.
काम चालू आहे ना.
इकडे डॅम वरती बोटिंग पण असते चालू, पण ती त्या साईडला ना, पुढे आहे ना, पुढे कधीतरी आम्ही येऊ. माणसं पाहिजे जास्त आमच्याकडे तरी आम्ही येऊ. गोडी तर म्हणे वा परत एकदा मला बोटिंगसाठी. लय ग- आज गरमी जास्त होत होती ना, त्याच्यामुळे तो आणखी खुश झाला असणार. म्हणाला बरं झालं बाबा एकदाच मला हे आणलं रे तिकडून ते गोडा रस्ता बघून ठेवा, परत येणारच ना. आणि होय होय होय, तो म्हणाल काय माहिती आहे, गचार घराजवळ असतं तर दररोज गेलं असतं. गरमी झाली का चाललं गोल्ड.
आणि.
लागले ना पक्षी.